हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मुंजीचा दिवस उजाडलाय, आम्ही सगळे तयार झालो. राहूसुद्धा तयार आहे, मी तयार आहे, पुष्करसुद्धा रेडी झालाय, आई पप्पा तयार होत आहेत आणि एक पाच दहा मिनिटातच आम्ही हॉलवरती जायला निघतो. राहूला आत्ता साधं जीन्स पॅन्टच घातले आणि तिथे गेल्यावरती जेव्हा मुंजीचा मुहूर्त आहे तेव्हा त्याला छान कुर्ता आणि सोहळं घेतलंय. एक ही मोठी बॅग घेतली आहे ज्यात राहूचे एक्स्ट्राचे कपडे, त्याचा ड्रेस आणि बाकी सगळ्या इतर गोष्टी आहेत. एक माझी पर्ससुद्धा घेतली आहे.
आई सुद्धा रेडी होतीये.
हॅलो. आणि आम्ही हॉलवरती पोहोचलो, मस्त सगळेजण तयार होऊन आलेत. विधी सुरू व्हायला जरा वेळ आहे, पण आता छान सगळ्यांचं फोटो सेशन चालू आहे, एकमेकांच्या भेटीगाठी गप्पा सुरू आहेत. सो आज हा सोहळा तुम्हाला सुद्धा बघायला मिळणार आहे, सो स्टे ट्यून्ड. आणि इथे सगळ्यांचं फोटो सेशन सुरू आहे.
आणि यांची बघा इथे मस्ती सुरू आहे.
आणि इथे मुंजीसाठीचा ब्रेकफास्ट सुद्धा लागलेला आहे. गरम गरम बटाटा वडा, चटणी, कलिंगड, चहा आणि कॉफी. आणि आम्ही सगळ्या जणी मस्त तयार झालो आणि या सगळ्यांना आता तुम्ही ओळखतात, मालू मावशी, विजू मावशी, आई आणि कोकणातली आमची रेखा मावशी येऊ शकली नाहीये, तिला आम्ही खूप मिस करतोय. मामा सुद्धा आलाय. सो सगळेजण आम्ही तयार आहोत. सगळ्या माझ्या सासवा आहेत या. मामा मालू मावशी, तुला कसं वाटतंय आज गंधर्वाची मुंज आहे, सो नातवाची मुंज आहे, याचं एक फिलिंग असतं प्रत्येक आजीला.
येस येस, हो हो, बरोबर आहे.
सो
अगं खूप छान वाटतंय, मस्त. सर्वेशला दोन मुलगे झाले म्हणता म्हणता मुलं दहा अकरा वर्षाची, गौरीश आमचा अकरा वर्षाचा, गंधर्व आठ वर्षाचा. तीन वर्षापूर्वी गौरीशची मुंजा झाली, आज आठवं वर्ष आलं आणि गंधर्वच्या मुंजीचा दिवस येऊन ठेपलाय. खूप छान वाटतंय, मस्त आहे एकदम.
आणि आता इथे सगळे ब्रेकफास्ट करतायत.
आणि गंधर्वचे आई बाबा म्हणजे आमचा सर्वेश दादा आणि नम्रता बहिणी. आज सगळे आम्ही मस्त खूप दिवसांनी खरं तर असं एक फॅमिली फंक्शन आलं आहे. गौरीशच्या वेळेला ॲक्च्युली पॅन्डॅमिक होतं, त्याच्यामुळे आम्ही सगळे येऊ शकलो नव्हतो, त्याच्यामुळे घरातल्या घरात मुंज झालेली. पण आज गंधर्वच्या निमित्ताने खूप वर्षांनी आपण म्हणू शकतो की आम्ही परत सगळेजण एकत्र फंक्शन एन्जॉय करतोय.
आणि जसं मगाशी म्हटलं की थोड्या वेळाने विधी सुरू होणार आहेत, सो गुरुजी एकीकडे आता विधींची सगळी तयारी करताय. छान अशी मुंजीची इथे रांगोळी काढली आहे. छोटासा बटू, होम, व्रतबंध सोहळा, कुर्यात बटो मंगलम असं छान या रांगोळीमध्ये लिहिलंय. इथे आता गंधर्वचे केस कापले जात आहेत आणि मुंजीत या विधीला चौलकर्म असे म्हणतात. आणि आमचा बटू तयार झालाय, केस कापून मस्त तयार, रेडी.
येस.
कसं वाटतंय <laughs> केस कापल्यावर?
मस्त.
आणि राहूचे कपडे मी चेंज केलेत. आता अकरा तेहतीसचा मुहूर्त आहे, सो त्याला सुद्धा सोहळं, कुर्ता, उपरणं असा त्याचा आज मी ड्रेस कोड केलाय. ही बघ, ही पण घेऊन आली.
दे आहे काय? नाही, ती तिला लाव.
कोणाला हवी आहे?
अच्छा दे, ह्याला दिली आहेस ना? कोणाला?
कोणाला? नम्रता वहिनी तयार झाली आणि जसं म्हटलं मुहूर्त आहे, सो आता तिने नऊवारी नेसली आहे.
फेर बाहेरून काढ जरा. हे बघ, हे फेर आहे ना,
काय करू?
तिकडचा पण का?
हे बरोबर वरती घे.
ओ हो, बिग बाळी द्या.
गौरीश, गौरीश, हा मग तू गंधर्वाच्या जागेवर तू.
तुमच्याकडे दोन वर्षांनी आता.
तेच म्हटलं आता पाच वर्षाचा होणार. मुंजीचा मुहूर्त सुरू व्हायच्या आधी मातृभोजन केलं जातं. सगळे बटू इथे आता खायला बसलेत आणि गंधर्वाची आई आणि आम्ही आता इथे मातृभोजन करणार आहोत. गंधर्वला आता इथे लाडाने सगळे घास भरवतायत. सगळे आता आधी नम्रता वहिनी आणि सर्वेश दादा, आजी आजोबा तर आहेतच आणि जमलेले सगळे नातेवाईक आता त्याला एक एक करून घास भरवतील. मातृभोजन झालंय आमचं आणि आता इथे मंगलाष्टका म्हटल्या जाणार आहेत. खरं तर देवदेवतांचे शुभ आशीर्वाद बटूला मिळावेत म्हणून या मंगलाष्टका म्हटल्या जातात. मुंजीच्या या मंगलाष्टका आणि आंतरपाठ हे लग्नाच्या मंगलाष्टका आणि आंतरपाठापेक्षा वेगळ्या असतात.
हरपून जाई भान कुर्यात् पटोल मंगलम. सर्वेश दे गायत्री धना सदानंदानी लाभू दे गंधर्व बाळा पुत्र हो तू तुला भूषणा.
मुंजीचे विधी हे मुलगा आणि वडील या दोघांना करायचे असतात. जसं मी तुम्हाला आधीच्या व्लॉग्समध्ये सांगितलंय, पूर्वीच्या काळी मुलगा शिक्षणासाठी गुरुकडे लांब जात असे म्हणून वडील त्याच्यावर हे संस्कार करत असत. अर्थातच हल्लीच्या काळात या गोष्टींचा तितकासा काही संबंध नसला तरी आपल्या चालत आलेल्या रूढी परंपरा, पारंपरिक पद्धती जपण्यासाठी हे संस्कार केले जातात.
मंगलाष्टका आता झाल्या आहेत आणि मुंजीच्या आता पुढच्या विधींना इथे सुरुवात झाली आहे, ज्यात प्रायश्चित्त होम, उपनयन होम, मौजी बंधन, भिक्षावळ असे विधी पार पडणार आहेत. आणि आता इथे भिक्षावळीला सुरुवात झाली आहे. अगेन हल्ली जरी या काही गोष्टी होत नसल्या तरी पूर्वीच्या काळी जेव्हा मुलगा लांब जायला निघत असे तेव्हा त्याला मध्ये अधे काहीतरी खायला तहान लाडू, भूक लाडू अशी भिक्षा दिली जात असे. इथे आता आम्ही सगळेजण एक एक करून गंधर्वला भिक्षा देणार आहोत. अशा प्रकारे मुंजीचे सगळे विधी झाल्यानंतर अर्थातच आम्ही सगळेजण गेलो जेवायला. जेवणाचा मेनूसुद्धा अप्रतिम होता. चटणी, कोशिंबीर, लोणचं, पापड, हराभरा कबाब, पनीर मसाला, भेंडी मसाला, गरम गरम पुऱ्या, हैदराबादी बिर्याणी, वरण भात आणि गोड म्हणून अंगूर रसमलाई. जेवणाची चवसुद्धा अप्रतिम होती. जेवणानंतर डेझर्ट म्हणून होतं मस्त थंडगार व्हॅनिला आईस्क्रीम. जेवण झाल्यानंतर मुंजीचं रिसेप्शन, फॅमिली फोटोज, आहेर देण्याचा कार्यक्रम पार पडला. अशी ही गंधर्वाची मुंज आज आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केली आणि थोडा आराम करण्यासाठी घरी जायला निघालो.
तर दुपारी मुंजीचं जेवण झाल्यानंतर आम्ही घरी आलो होतो. आता परत मस्त फ्रेश झालो आणि पुन्हा जातोय मालू मावशीकडे, अ, कारण मुंजीनंतर बटूला मंदिरात नेतात. सो त्याला ऑलरेडी मंदिरातनं ते लोक घरी घेऊन गेलेत. आता आम्ही इकडनं परत सगळेजण श्रमपरिहारासाठी मालू मावशीकडे जायला निघतोय. अ, तर मालू मावशीकडे आम्ही पोहोचलो आणि जसं मगाशी मी घरी तुम्हाला सांगितलं की मुंज झाल्यानंतर संध्याकाळी भिक्षावळीचा कार्यक्रम असतो. बटूला मंदिरात नेलं जातं आणि नंतर मामाच्या घरी नेतात. पण मामा आणि गंधर्वच्या आजी आजोबांच्या वतीने त्यांनी छान जिलबी आणि गरम गरम समोस्याचा बेत ठेवलाय. सो सगळेजण आता आम्ही तो एन्जॉय करणार आहोत.
आजच्या गंधर्वच्या मुंजीच्या निमित्ताने आज मुंजीचा कार्यक्रम, मुंजीचा जो व्रतबंधनाचा सोहळा होता तो सर्व संपन्न झालेला आहे आणि आता श्रमपरिहारासाठी सर्व पाहुणे आज घरी जमलेले आहेत आणि आत्ता सध्या श्रमपरिहार थोड्या चालू आहे तिकडे. पण त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आज पुष्कर अंकिताच्या ब्लॉगमधनं तुम्ही सर्वजण आज आमच्या या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात आणि आशीर्वाद तुमच्या सगळ्यांचे आमच्या बटूला मिळालेत, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
बरोबर.
आणि पुष्कर अंकिताच्या ब्लॉगमुळे आज ही सगळी आम्हा लोकांना म्हणजे आम्हाला भाटवडेकर कुटुंबियांसाठी ह्या आशीर्वादाचा, प्रेमाचा तुमचा वरदहस्त मिळाला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो.
सहवास.
धन्यवाद.
धन्यवाद.
आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. See you again.